पण एक पुढारी खडकन मधीच बोलून गेला, ती एनओसी द्यायला उद्धव साहेबांनी शंभर कोटी रुपये घेतले होते म्हणे. टीव्हीवर बोलला, घरात नाही. डॉक्टर साहेब, मी तर चार झालो ऐकत राहिलो. एनओसी द्यायची उद्धव साहेबांनी शंभर कोटी घेतले. हे होतं काय? समाज का बिघडू राहिला? देशाचा विकास का होईना? लोक फालतू आणि का वागू राहिले? चोऱ्या का करू राहिले? दंगली का करू राहिली समाज? ही याच्यामुळं. तुम्ही मला सांगा, मी पडला पडला विचार केला, माझा अंदाज आहे की उद्धव साहेबांनी काही शंभर कोटी घेतले नसेल. हे खोट्या गोष्टी. ते माणूस काय साधा, आणि अशा माणसाला शंभर कोटी कोणा द्यावं ज्याचं हाई पुरं हिसकून घेतलं. हा, ठीक आहे बाबा, दिले असते ना, असं धरा. आपलं आपण ते त्यांना होतो, त्याच्यामुळे आपण काही बोलू शकत नाही. कदाचित असं धरा, मी का सांगतोय, माझा मूळ मुद्दा पुढेच आहे. कदाचित असं धरा की त्यांना शंभर कोटी दिले असते, त्यांनी घेतले असते, पण दिले कोणी हरामखोरांना याचं नाव कोणी सांगत नाही. मला त्या बोलण्याचा बी राग नाही. याच्यात ना दिले नाही घेतले नाही, ते त्यांच्या पॉलिसीसाठी बोलत असते. पण अशा गोष्टी ऐकून आम्ही बिघडतो. म्हणून माझी समाजाला विनंती आहे की अशा गोष्टीवर विश्वास ठेवू नका.